नमस्कार मित्रांनो, मराठा आरक्षणावरून राज्यात चांगलेच घमासान माजले आहे. राज्य सरकारने काढलेल्या GR विरुद्ध ओबीसी समाजाने आक्रमक भूमिका जाहीर केली आहे. दरम्यान या मुद्द्यावरून मुंडे परिवार विरुद्ध जरांगे पाटील या नव्या वादाला सुरुवात झाली आहे. बीड येथील भगवान भक्तीगडावर आयोजित दसरा मेळाव्यात मंत्री पंकजा मुंडे व आमदार धनंजय मुंडे दोघांनीही मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीकास्त्र सोडले. आमच्या लेकरांच्या ताटातले घेऊ नका असे आवाहन पंकजा मुंडेंनी केलं. तर मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याचा आनंद आहे, पण काही लोक खुर्चीसाठी आरक्षणाचा आड ओबीसीतून गैरफायदा घेण्याचा प्रयत्न करत असल्याचं माजी मंत्री धनंजय मुंडेंनी म्हटलं. यावर भाष्य करताना जरांगे पाटील यांनी अजित पवारांवर निशाणा साधला आहे. रक्ताने हात भरलेल्यांनी माझ्या नादी लागू नये असा हल्लाबोल मनोज जरांगे पाटील यांनी माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर केला. एवढंच नाही तर माझ्यावर बोलायचं नाही असा इशारा देत तू जर इथून पुढे माझ्या नादी लागला तर मी सांगतो, मी दोघांचाही बाजार उठवेन, क्लिअर सांगतो, तुझ्यामुळे मी अजित पवारांचा सुद्धा कार्यक्रम लावेन असा इशारा जरांगे पाटील यांनी दिला. मुंडे ज्याच्या प्रचाराला येईल ते सीट मी पाडणार, मग तो उमेदवार मराठ्यांचा असला तरी पाडणार असा इशाराही जरांगे पाटलांनी दिला. दरम्यान तुम्ही मला काय बोलता की ओबीसीतून खातो असं, आम्हाला ओबीसीचं खायचं तर तू कशाला बंजारा समाजाचं खातो, कशाला बंजारा समाजातून आरक्षण घेतलं, कशाला लोकांच्या काड्या करतात, तू माझ्या नादी लागू नको, शहाणपणा करायचा नाही, तू तिकडे नीट राहायचं, रक्ताने हात माखलेल्यांनी माझ्या जातीवर बोलायचे नाही या भाषेत जरांगेंनी धनंजय मुंडेंना प्रत्युत्तर दिलं. तसेच छगन भुजबळांचे ऐकून माझ्या आणि माझ्या जातीच्या नादी लागू नका, दोघांच्या राजकीय करिअरचा देव्हारा करू, तुम्हाला वाचवायला कुणी येणार नाही, माझ्या नादी लागायचं नाही, माझ्या नादी लागाल तर राजकारणातून नॉमिनेशन संपवू असं वक्तव्यही जरांगे पाटलांनी यावेळी केलं. जरांगे पाटील यांच्या या वक्तव्यानंतर महाराष्ट्रात एकच खळबळ उडालेली आहे आणि सर्वत्र एकच चर्चा रंगली आहे. तर या संदर्भात तुमचं काय मत आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.